नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील पावसाळी कांदा लागवड करणार असालच, परंतु जर आपला देखील कांदा पावसामुळे काय रानं कसे की चिबड्याची रानं असतात, त्यामुळे कांदा आपला पूर्णपणे जळतो. त्यामुळं आपण सोप्या पद्धतीने आणि कमी खर्चामध्ये आपण नवीन पद्धतीने कांदा लागवड आपण यावर्षी करणार आहोत. तर कशा पद्धतीने आपण कांदा लागवड करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ देखील लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जो आता आपण प्लॉट बघत आहोत तो प्लॉट पूर्णपणे चिबड्या रानाचा प्लॉट आहे, म्हणजे जास्त प्रमाणामध्ये ह्या रानामध्ये पाणी साचते. तर आपण यासाठी काय जुगाड केलं आहे, तर जुगाड कशा पद्धतीने केलं आहे, तर आपण बेड काढलेले आहेत. बेड देखील आपण बेड प बेडच्या साह्याने काढले नाहीत, बेड यंत्राने. तर आपण जी पण ऊसाची सरी काढतो आपण त्या ऊसाच्या सरीने आपण बेड काढलेले आहेत. तर बेड काढण्याचं कारण काय, तर आपण आता बघू शकता की पाऊस चालू आहे सध्या, एक दोन दिवस झालं जास्त प्रमाणामध्ये पाऊस पडतोय. तर पाऊस पडत असल्यामुळं आपण जर सरी काढली किंवा वाफा काढला तर वाफ्यामध्ये काय होतं की जास्त प्रमाणामध्ये पाणी साचतं, माती वाहून जाते. मग अशा वेळेस आपलं जे पण रोप आहे किंवा कांदा आहे तो नासून जातो मोठा झाल्यानंतर. आणि सुरुवातीला देखील रोप देखील जास्त प्रमाणात पाऊस झाला तर रोप देखील पूर्णपणे खराब होते. तर त्यासाठी आपण पर्यायी म्हणून हा उपाय केला आहे. बेड काढलेले, बेड कसे काढलेत की जे सरी यंत्र आप असतं आपलं ते चार फुटाचं करून चार फुटाचे बेड काढलेत. बेड काढल्यानंतर त्याचे फायदे काय होतात, तर फायद्याचा जर विचार केला आपण तर फायदे बघू शकता शेतकरी मित्रांनो की जे पण आपला वरचं बेड आहे तर बेड हे जमिनीपासून साधारणपणे एक फूट अंतरावर उंचीवर आहे. फूट अंतराच्या उंचीवर असल्यामुळं जे पण जास्त प्रमाणामध्ये पाऊस पडणार आहे, पाणी साचणार आहे, ते पाट आता ही जी मध्ये सरी दिसते तुम्हाला, त्या सरीच्या सहाय्याने पूर्णपणे पाणी निघून जाणार आहे. त्यामुळं रानाला आपल्या चिबडा किंवा पाणी लागून राहणार नाही रानाला, आणि त्यामुळं आपला कांदा देखील चांगल्या पद्धतीने त्याची मर होणार नाही किंवा जळणार नाही. दुसरं महत्त्वाचं कारण, याच्यावरती जर आपण बेडवरती लागवड केली तर बेडवरती काय होतं की जी पण मोकळी माती असते ती मोकळी माती बेडला आपण बेड काढते वेळेस लागते. मग मोकळी माती असल्यामुळं काय होतं की जो बी आपला कांदा तो चांगल्या पद्धतीने पोचतो. कांदा पोचल्यामुळं आपल्याला माल देखील चांगल्या पद्धतीने मिळतोय. तर बरेच फायदे होतात बेड काढल्यामुळं. आता बरेच शेतकरी मल्चिंगवर देखील लावतात, परंतु मल्चिंग आपल्या भागामध्ये अवेलेबल नाही, त्यामुळं आपण अशा पद्धतीने प्रयोग केला. आता ह्याच्यावरती भिजवण्यासाठी आपण पर्याय म्हणून काय केलं तर चार फुटाच्या बेड आहे, चार फुटाच्या बेडवरती आपण ठिबक हातरणार आहोत. ठिबक कशा पद्धतीने, तर प्रत्येक साऱ्यावरती दोन लाईनी याप्रमाणे आपण ठिबक हातरणार आहेत. कारण की एक लाईन हातरली तर साधारणपणे दोन फूट सरदती आणि दुसरी लाईन दोन फूट म्हणजे चार फूट आपला बेड हा पूर्णपणे भिजवून निघतोय. तर जास्त प्रमाणामध्ये आपल्याला नुकसान देखील होत नाही, आपला ओलावा देखील चांगल्या पद्धतीने राहतो रानाला. आणि जर लईच जास्त प्रमाणामध्ये जर पाणी असेल तर आपण जे आता आपली मध्ये पाट निघलेली त्या पाटाच्याद्वारे देखील आपण भिजवणी करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, खर्चाचा जर विचार केला आपण तर फक्त आपल्याला ठिबक हेच लागणार जास्त प्रमाणामध्ये बाकीच्या तुलनेमध्ये खर्च, म्हणून ठिबकचा खर्च लागतो. परंतु ठिबकचा जर आपण खर्चाचा विचार केला तर नंतर आपल्याला नुकसान देखील त्याचे आहेत. कांदा नास होणं किंवा रोप मरणं, मर मर होणं, की आणखी एक महत्त्वाचा प्रश्न ठिबक हातरल्यामुळं जे पण आपल्याला कांद्याला खत सोडायचं आहे, खत सोडते वेळेस देखील आपल्याला सोप्या पद्धतीने आपण खत सोडू शकतो ठिबकच्याचद्वारे. कारण की आपल्याला फवारणा फवारा घेऊन जास्त प्रमाणात सोडण्याची गरज नाही किंवा हाताने इसकटण्याची गरज नाही, किंवा आता काही सूक्ष्म अन्नद्रव्ये असतात की आपलं सॉरी सूक्ष्म खते असतात, विद्राव्य खते जे की पाण्यामध्ये विरघळून आपल्याला टाकावे लागतात, त्यासाठी देखील आपल्याला ठिबकचा वापर करता येतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही देखील कांदा लागवड करण्यासाठी जुगाड करा आणि कांदा लागवड झाल्यानंतर देखील तुम्हाला अपडेट्स देण्यात येतील किंवा कशा पद्धतीने आपला प्लॉट हा ग्रो होतोय. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब नक्की करा. नंतर भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.